महाराज रामचंद्र प्रभूंच्या अवताराच्या अगोदर महाराज रामायण लिहून ठेवली. कोणी? वाल्मिक ऋषींनी, वाल्या कोड्यांनी, वाल्मिक ऋषींनी. त्यांनी जसं सांगितलं तंतोतंत तसं वागावं लागलं. म्हणजे रामचंद्र प्रभूंचा जो अवतार आहे हा थोडा कसा आहे, बंदिस्त आहे महाराज. त्या ठिकाणी एक वचनी एक बाणी एक पत्नी, आहे की नाही, एक वचनी एक बाणी एक पत्नी, हा त्यांच्या चरित्रामध्ये महाराज काय हो नियम बांधून दिलेला आहे. त्याच्या नियमाच्या चौकटीच्या पलीकडे जायचं नाही, नियम तोडणे नाही. हे रामचंद्र प्रभूंचा अवतार. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
हे रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता.